21 फेब्रुवारी हा दिवस आपण जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा करतो. इंग्रजीच्या धबडग्यात जगभरातल्या स्थानिक भाषांचे व तिथल्या संस्कृतींचे जतन व्हावे हा यामागचा उद्देश. तसंच 27 फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ख्यातनाम लेखक व कवी कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस. त्यानिमित्ताने आपण मराठी भाषेचा जागर करतो. या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून आपल्या मराठीविषयी काही कौतुकाच्या गोष्टी सांगण्याचा हा प्रयत्न. आपल्यापैकी बऱ्याच जणांना एक सुभाषित माहीत असेल, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. यात मला काळानुरूप आणखी एक भर घालावीशी वाटते. आपली जन्मदात्री आई, जन्मभूमी आणि मातृभाषा ह्या आपल्या सर्वांनाच स्वर्गाहून प्रिय असल्या पाहिजेत. आपल्यावर पहिल्या दिवसापासूनच मातृभाषेचे संस्कार होत असतात. त्या भाषेत उच्चारलेले पहिले बोबडे बोलच आपल्याला व्यक्त होण्यासाठी आत्मविश्वास देतात. त्यामुळे मातृभाषेचा आपल्या जडणघडणीत मोलाचा वाटा असतो आणि तीच तर आपली ओळख बनते. मराठीविषयी काय बोलायचं? 2500 वर्षांचा इतिहास असलेल्या या भाषेचं वैभव अलौकिकच आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. अमृताशी देखील पैज लावून जिचा गोडवा सरस ठरेल अशी ही आपली मराठी भाषा. आपल्याकडच्या सर्व संत साहित्याची भाषा ही मराठीच आहे, कारण ती जनमानसात रुळलेली आहे. म्हणूनच जेव्हा संस्कृतचं प्राबल्य वाढायला लागलं तेव्हा संत एकनाथ विचारतात, संस्कृत भाषा देवे केली, मग प्राकृत काय चोरांपासून झाली? आज हे सिद्ध झालेलं आहे की मराठीचा उगम हा महाराष्ट्री प्राकृतपासून झाला आहे आणि संस्कृतपासून नाही. एवढंच काय, तर मराठीची भुरळ फादर स्टीफन्ससारख्या ख्रिश्चन धर्मगुरूला देखील पडली. ते लिहितात, जैसी पुष्पा माझी पुष्पमोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी मराठिया. अशा या मराठी भाषेतील विविध साहित्य प्रकारांविषयी आज अधिक जाणून घेऊया. मुळात भाषा हा शब्द संस्कृत धातू भाष पासून बनला आहे. त्याचा अर्थ बोलणे. सर्व भाषा या सुरुवातीला तोंडाने बोलायचं माध्यम म्हणून विकसित झाल्या. विविध ध्वनींपासून वर्ण किंवा अक्षरे बनली आणि ती एकापुढे एक ठेवून विविध शब्द तयार झाले.
आजही एखाद्या मुख्य भाषेच्या उपभाषांना आपण बोलीभाषा म्हणतो, कारण लिखित साहित्यापेक्षा त्या लोकांच्या संवादाच्या भाषा म्हणून प्रचलित आहेत. मराठीच्या जवळपास 42 बोलीभाषा गणल्या जातात. काही महत्त्वाच्या बोलीभाषा: खानदेशी, मालवणी, वऱ्हाडी, आगरी, अहिराणी, वारली, संगमेश्वरी, चित्पावन, तंजावूर, झाडीबोली. यावरून आपल्याला कल्पना येईल की महाराष्ट्रासारख्या विस्तृत प्रदेशामध्ये भाषेच्या किती लकबी दिसून येतात. आता मराठीतील साहित्य छटांकडे वळूया. साहित्य हा शब्द सहित ह्या शब्दापासून तयार झाला आहे. सहित म्हणजे एकत्र आणणे किंवा येणे. विविध शब्द एकत्र करून बनते ते साहित्य. ह्यालाच दुसरं नाव वाङ्मय असं आहे. ह्याचा शब्दशः अर्थ शब्दांनी भरलेले असा आहे. लेखन व मुद्रण साधनांचा विकास होण्यापूर्वी सर्व साहित्य हे केवळ मौखिक स्वरूपात होते. हल्लीच्या आधुनिक काळात सर्व साहित्यकृती या कोणत्या ना कोणत्या स्वरूपात जतन करायची सोय उपलब्ध झाली आहे. त्यामुळे आपण त्यास लिखित साहित्य असं म्हणू शकतो. सर्व प्राचीन साहित्यकृती या पद्य स्वरूपातून सुरू झाल्या. मराठीबाबत बोलायचं झालं तर श्लोक, अभंग, ओवी, भजन असं काव्यमय स्वरूप प्रारंभीच्या काळात आपल्याला दिसून येतं. पद्य लिहिताना व्याकरणाची बंधनं काहीशी शिथिल असतात. सुरुवातीच्या काळात पद्य केवळ मौखिक परंपरेने जतन होत असल्याने पाठांतराच्या दृष्टीने त्यातली गेयता उपयोगी पडते. त्यामुळे प्राचीन कलाकृती ह्या अशा काव्यमय स्वरूपात आढळून येतात. पद्य स्वरूपातील प्रकारांची ओळख करून घेऊया. ओवी संत आणि लोकसाहित्यातील एक काव्यप्रकार. संत ज्ञानेश्वर आणि संत बहिणाबाईंच्या ओव्या प्रसिद्ध आहेत. शब्दशः अर्थ ओवलेली गोष्ट, शब्दात किंवा काव्यात ओवलेला विचार. श्लोक देवदेवतांचे गुणगान करणारी छंदबद्ध रचना. संत रामदासांचे मनाचे श्लोक खूप प्रसिद्ध आहेत. अभंग आध्यात्मिक आशयाच्या रचनेसाठी वारकरी संप्रदायाच्या संतांनी वापरलेला काव्यप्रकार. संत तुकाराम, संत नामदेव यांचे अभंग प्रसिद्ध आहेत. शब्दशः अर्थ भंग न पावणारे किंवा शाश्वत. भजन विविध देवांवरची स्तुतीपर काव्यरचना. कीर्तन काव्य, संगीत आणि अभिनयाचा भक्तिरसपूर्ण आविष्कार. भारूड लोकजागृती आणि समाज प्रबोधनासाठी वापर. संत एकनाथांची भारुडं प्रसिद्ध आहेत.
पोवाडा, कीर्तिकाव्य, वीर योद्ध्यांची शौर्यगाथा सांगणारी जोशपूर्ण रचना. आख्यानकाव्य, चरित्र, पौराणिक किंवा धार्मिक कथाकाव्याचा प्रकार. रुक्मिणी स्वयंवर हे संत एकनाथांचं प्रसिद्ध आख्यानकाव्य आहे. आरती, देवदेवतांचे गुणगान करणारी रचना. संत रामदासांच्या आरत्या प्रसिद्ध आहेत. गोंधळ किंवा जागर, देवीची आळवणी करणारी रचना. लोकगीत, समाजजीवनाचं चित्रण करणारी रचना. कोळीगीतं ह्या प्रकारात येतात. लावणी, भक्ती आणि शृंगार रसाचं सादरीकरण करण्यासाठी वापरलेली रचना. हिचा संदर्भ लावण्य या शब्दाशी आहे. उखाणा, अप्रत्यक्षपणे एखादी व्यक्ती किंवा घटना व्यक्त करण्यासाठी वापरलेल्या काव्यपंक्ती. पोथी, धार्मिक गोष्टींच्या विवेचनासाठी वापरलेली रचना. विरहिणी किंवा विराणी, विरहकाव्य, एखाद्या व्यक्तीच्या विरहातून स्फुरलेलं काव्य. गण, तमाशाच्या खेळामधलं पहिलं गाणं. गवळण, तमाशाच्या खेळामधलं गण सादर झाल्यानंतरचं गाणं. हे मुख्यतः कृष्ण भक्तीवर आधारित असतं. बतावणी, काल्पनिक व अतिशयोक्तीपूर्ण रचना. मुजरा, लावणी नृत्यातील एक रचना. फटका, एखादी गोष्ट कठोर भाषेत पटवून देण्यासाठी केलेली रचना. अनंत फंदींना फटकाचे जनक म्हटलं जातं. नांदी, संगीत नाटकाच्या प्रारंभीचं ईशस्तवन. चारोळी, चार ओळींची कविता. ह्यात दुसऱ्या व चौथ्या वाक्यात यमक असते. गझल, इस्लामी संस्कृतीतून आलेला लोकप्रिय काव्यप्रकार. उर्दू भाषेतील गझला प्रसिद्ध आहेत. मराठीत सुरेश भटांनी अनेक भावपूर्ण गझलांची रचना केली. कविता, आशयघन व कवीच्या भावना व्यक्त करणारी प्रभावी रचना. शेर, दोन ओळींचा उर्दू भाषेतून आलेला काव्यप्रकार. हायकू, तीन ओळींचा जपानी भाषेतून आलेला काव्यप्रकार. विशेष नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे ह्यातील अभंग, ओवी, पोवाडा, लावणी, कीर्तन, गोंधळ, भारूड असे काव्यप्रकार हे भारतात फक्त मराठी भाषेत आढळून येतात. हे मराठी भाषेचे अस्सल पारंपरिक दागिने आहेत. आता आपण साहित्यातील गद्य प्रकारांकडे वळूया. गद्य प्रकारातही मराठी लेखकांनी अतिशय प्रभावी व उल्लेखनीय कामगिरी केल्याचं दिसून येतं.
कथा, स्थळ, काळ आणि पात्रांच्या संयोजनातून एक किंवा अनेक घटनांचं उत्कट चित्रण. लघुकथा, या साधारणपणे एकाच घटनेला किंवा व्यक्तीला मध्यस्थानी ठेवून लिहिल्या जातात. दीर्घकथा, ह्यांचा पट लघुकथेच्या मानानं मोठा असतो. ह्यात एकापेक्षा अधिक मुख्य प्रवाह असू शकतात किंवा मुख्य कथानकाच्या जोडीला उपकथानक असू शकतं. अलक, अतिलघुकथा हा एक आधुनिक कथाप्रकार आहे. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात थोडक्यात मर्म सांगणाऱ्या कथा. कादंबरी, अधिक लांबीच्या काल्पनिक किंवा वास्तववादी कथा. कादंबरी हा शब्द 7व्या शतकातील बाणभट्टाने लिहिलेल्या कादंबरी ह्या ग्रंथाच्या नावावरून प्रचलित झाला. ही जगातील सर्वात पहिली कादंबरी. 1857मध्ये बाबा पद्मनजी यांनी लिहिलेली यमुना पर्यटन ही मराठीतीलच नाही तर भारतीय भाषांमधली पहिली कादंबरी. कोशवाङ्मय, शब्दांचा, विविध माहितीचा वा ज्ञानशाखांचा केलेला व्यवस्थित संग्रह. सर्व भारतीय भाषांमध्ये सर्वात जास्त कोश हे मराठीत आहेत. उदाहरणार्थ शब्दकोश, विश्वकोश. ग्रंथ, आध्यात्मिक, पौराणिक किंवा ऐतिहासिक कादंबरी. बखर, ऐतिहासिक व्यक्तींची व घटनांची नोंद. मूळ अरबी शब्द खबर. उदाहरणार्थ सभासदाची बखर. दफ्तर, एखाद्या राज्याच्या कारभाराच्या नोंदी. मूळ फारसी शब्द. पेशव्यांचं दफ्तर प्रसिद्ध आहे. लेख किंवा निबंध, एखाद्या विषयावरचं विवेचन. व्यंगकथा किंवा व्यंगचित्रकथा, उपहासात्मक विनोदी कथा. व्यक्तिचित्र, चरित्रकथा किंवा आत्मचरित्र, एखाद्याच्या आयुष्याची कहाणी. नाट्यसंहिता, एखाद्या कथेचं रंगमंचीय आविष्कारासाठी केलेलं माध्यमांतर. ह्यात संवाद, अभिनय व रंगसूचना ह्याविषयी मार्गदर्शन असतं. अग्रलेख, संपादकीय किंवा स्तंभलेखन. वृत्तपत्रातील सामाजिक, आर्थिक किंवा राजकीय विषयांवरचं विश्लेषण. प्रबंध किंवा शोधनिबंध, एखाद्या विषयातील संशोधनावर आधारित विवेचन. बालसाहित्य, मोठ्या माणसांनी लहान मुलांसाठी लिहिलेलं साहित्य. समीक्षण, एखाद्या साहित्यकृतीचं मूल्यमापन करणारं लेखन. समालोचन, एखाद्या घटनेचं केलेलं प्रत्यक्षदर्शी निवेदन.
वृत्तलेखन, एखाद्या बातमीचं सादरीकरणासाठी केलेलं माध्यमांतर. प्रस्तावना, एखाद्या पुस्तकाची व लेखकाची दुसऱ्या एखाद्या प्रथितयश लेखकाने करून दिलेली ओळख. मनोगत, एखाद्या पुस्तकाविषयी लेखकाचे स्वतःचे विचार. अभिप्राय, एखाद्या साहित्यकृतीबद्दल वाचकाचे विचार. प्रहसन किंवा विडंबन, एखाद्या प्रसिद्ध कलाकृतीवर मनोरंजनासाठी केलेला विनोद. पत्रलेखन, पत्राद्वारे औपचारिकपणे केलेली चौकशी, खुलासा, बातमी किंवा मार्गदर्शन. प्रवासवर्णन हा साहित्य प्रकार माहितीपूर्ण, मनोरंजनात्मक किंवा खुमासदार शैलीत असतो. भाषांतर, एका भाषेतून दुसऱ्या भाषेत रूपांतर. भाषिक आदानप्रदान हे आपल्या विचारांचा परीघ विस्तारण्यासाठी महत्त्वाचं आहे. दलित साहित्य, दलित व उपेक्षित वर्गातील लोकांची अभिव्यक्ती याची पहिली सुरुवात मराठी भाषेतून झाली. पारंपरिक विचारांना छेद देणारं आणि प्रस्थापित वर्गव्यवस्थेविरुद्ध बंड करणारं साहित्य मराठी भाषेला ललामभूत ठरलेलं आहे. आधुनिक काळात मराठीच्या प्रसारासाठी दलित साहित्याचं योगदान फार मोलाचं आहे. अशा या आपल्या मराठी भाषेची ही आजवरची श्रीमंती. बहुतांश रूपाने हा सर्व झाला भूतकाळ. वर्तमानात आपण गटांगळ्या खात आहोत. पैलतीर दिसतोय, पण तो पोहून जाण्यासाठी लागणारा आत्मविश्वास कमी पडतोय किंवा उमेद हरवून बसलोय. त्यामुळे दिवसेंदिवस भविष्य धूसर होत चाललंय. मी देवी वागीश्वरीकडे म्हणजेच शारदेकडे एवढीच प्रार्थना करेन की हे वाग्विलासिनी, आम्हा सर्वांना मिळालेलं हे पूर्वसंचित जतन करण्यासाठी व त्याचं संवर्धन करण्यासाठी भरपूर मनोबल दे व तुझ्या कृपेचा वर्षाव आमच्यावर निरंतर होऊ दे. धन्यवाद.